नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. खानापूर घाटमाथ्यावरील एस टी वाहक महिलेची गळफास घेऊन आत्महत्या. खानापूर घाटमाथ्यावरील बेनापूर नजीक असणाऱ्या विठ्ठलनगर गावातील विटा एस टी खात्यातील वाहक म्हणून कार्यरत असणाऱ्या महिलेनं सकाळी पावणे दहाच्या सुमारास विट्यातील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. अर्चना प्रवीण भोसले, वय अडतीस वर्ष असे या महिलेचं नाव असून आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेची फिर्याद आकाश शंकर चव्हाण, वय वय वर्ष एकतीस, एस टी चालक, विटा डेपो, राहणार भवानी मळा, पाटील वस्ती, विटा यांनी विटा पोलीस ठाणे येथे दिली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महाजन मॅडम या करत आहेत.